ग्रामीण भागातील प्रगती त्या भागातील वाटेवरून दिसून येते. वाट चांगली असेल तर प्रगतीची चाकेही गतिमान होतात. परंतु विद्यमान आमदार गेली पस्तीस वर्ष मुंबईत सत्तेच्या वाटा मळण्यात व्यस्त असल्याने त्यांना त्यांच्या इस्लामपूर मतदारसंघातील पाणंद रस्त्याची लागलेली वाट दिसून आली नाही. शेतकऱ्यांच्या हालाखीला कारणीभूत असणाऱ्या या लोकप्रतिनिधीला येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत त्यांना त्यांची जागा दाखवून द्या, असं आवाहन भाजपचे जिल्हाध्यक्ष निशिकांत भोसले पाटील यांनी केलं. वाळवा येथे चोपन्न लाख रुपये निधीतून विविध विकास कामांच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. यावेळी भाजप विधानसभा प्रभारी प्रसाद पाटील, जिल्हा उपाध्यक्ष धैर्यशील मोरे, ओबीसी मोर्चाचे जिल्हा उपाध्यक्ष विक्रम शिंदे, तालुका अध्यक्ष निवास पाटील, महिला आघाडीच्या अध्यक्ष सुरेखाताई जगताप, संघटन सरचिटणीस संदीप सावंत, दादासाहेब रसाळ, ओबीसी मोर्चाचे अध्यक्ष मधुकर हुबाळे, यदुराज थोरात यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी निशिकांत भोसले पाटील म्हणाले, निवडणूक आली की हे आमदार आश्वासन द्यायचे, निवडणूक संपली की मागे तसे पुढे, हे अनेक वर्षे चालूच आहे. हे खरे येथील जनतेचे दुर्दैव म्हणावे लागेल, परंतु ही चूक तुमची आहे. तुम्ही जे पस्तीस वर्ष एकाच माणसाला निवडून देत आहात, त्यामुळे हा माणूस हुकुमशाही पद्धतीने तुमच्यावर राज्य करीत आहे. तुम्ही माणूस बदलून पहा, येणाऱ्या पाच वर्षात इस्लामपूर मतदारसंघात कायापालट नक्की झालेला दिसेल, असा मी तुम्हाला विश्वास देतो. आता आम्ही महायुती सरकारच्या माध्यमातून मतदारसंघातील पाणंद रस्त्यासाठी मोठा निधी आणला आहे. काही दिवसात हे रस्ते काट टाकतील, त्यामुळे खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांचे जीवन बदलून जाईल. महायुती सरकार कायम शेतकऱ्यांचं हित जपत आली आहे. यावेळी वाळवा तालुका भाजप उपाध्यक्ष अभिजित पाटील, इस्लामपूर भाजपचे शहर अध्यक्ष अशोक खोत, डॉक्टर प्रकाश भोसले, दिनकर देवकर, चंद्रकांत डांगे, प्रदीप थोरात, शिवाजी कदम, डॉक्टर ज्योत्स्ना अहिरे, अभिजित थोरात, योगेश मोरे, अनिल लोहार, विकास जाधव, सत्यजित पाटील, प्रफुल्ल गणेशकर, अभिजित खोत, अमोल कोकाटे, बजरंग गावडे यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.